माझे नाव शंकर गोपाळ गाडगे, मी रिटायर फौजी. मागच्या वर्षी भातासाठी मी 1 किलो मल्टीप्लायर वापरलं आणि त्याचा मला रिझल्ट खूप चांगला प्रकारे मिळाल्यामुळे मी आत्ता 5 किलोचे पॅकेज मागवून माझ्या सगळ्या पिकांना मी वापरत आहे. हा माझा भुईमुगाचा 15 गुंठ्याचा प्लॉट आहे आणि हे बघा, मी मल्टीप्लायर त्याच्यामध्ये आतापर्यंत मी 1 किलो सोडलेला आहे आणि त्याचा तुम्हाला रिझल्ट बी दिसत आहे. अतिशय उत्तम असा रिझल्ट भुईमुगाचा आहे. भुईमुगाला शेंगा भरपूर लागलेल्या आहेत आणि काळोखी आणि त्याचे भुईमुगाचे पानाची जाडी अशी खूप मोठी आहे आणि काळा कुट्ट असा प्लॉट आहे हा. तुम्ही पाहू शकता, माझा 15 गुंठ्याचा भुईमुगाचा प्लॉट आहे आणि तुम्ही बघा, हे मला अतिशय चांगला अनुभव आला आणि मी सगळ्या पिकांना आता वापरत आहे आणि तुम्ही बी वापरा आणि याचा अनुभव घ्या आणि भरघोस उत्पादन काढा. धन्यवाद.